बिगिनर आहे ना मी, बिगिनर आहे.
KG class आहे तू.
आता मी एकच शब्द विचारणार आणि त्याचा फक्त अर्थ सांगा तुम्हाला जे माहिती आहे, ठीक आहे? शब्द आहे हे. आता बघितला तुम्ही कसा आला तो. आजचा मेसेज आणि इम्पॉर्टंट वर्ड विसरू नका. Good morning, welcome to my blog. हे बघा ओवीचं नवीन गिफ्ट बघितलंच असेल तुम्ही काल. जगभर फिरायचंय, बघू. काल तुम्हाला सांगायला विसरलो, काल आमची अर्टिगा जी होती, जुनी अर्टिगा, ती जवळजवळ 10 ते 15 वेळा गेली असेल माळशेजला. पण काल पहिल्यांदाच आमची नवीन XL6 गेली असेल किंवा तिचे पाय लागले असतील माळशेजला आणि तिच्यामुळे आमचे पण. सो खूप मजा आली. कालचा ब्लॉग मस्त झालाय, नक्की बघा. चाकं लागली, हा चाकं लागली. अरे तिचे चाक, आमचे पाय. <laughs> तिच्यावर XL6 चाक लागली. आता बघूया परत ती किती वेळा फिरते तिकडे, पण मजा आली. आज मंडे आहे, बॅक टू आपलं वर्क शेड्यूल. आणि आज जिम मध्ये काय करणार आहे माहित नाही, बघतो आणि सांगतो. सॅटर्डेला बॅक आणि बायसेप होते, सो आज कदाचित चेस्टच असेल. तो चला आता जाऊया जगभ्रमंतीला. काल माझा ट्रायपॉड तुटला, तर हा नवीन ट्रायपॉड, नवीन नाही, हा घरात होता तो ट्रायपॉड आहे, पण हा हँडी नाही आहे म्हणून मी दुसरा मागवला एक. आता उद्या येईल, मग आज जिम मध्ये हात घेऊन जायला लागेल, बघू.
तुटलाय का तो?
हा हा नाही तुटलाय.
तुटलाय का?
आणि आता मी पहिले चाललो Oviचे कपडे इस्त्री द्यायला. आज प्री वर्कआउट फूड माझं लिंबू पाणी तर झालंच आहे आणि आता 2 खजूर खायच्यात. आणि आज पाऊस पण सांगितलंय तुडुंब, आज दुपारीच पाऊस आहे. सो आपल्याला जाताना ऑफिसला भेटणार आहे पाऊस. मस्त कान बघ कशी त्याची, बघतो का रे. ऑफिसला जाताना पाऊस, बापरे कंटाळा येत होते, चिकचिकीत होऊन जातं सगळं. हा पण तो असं जोरदार असेल तर काय वाटत नाही, कमी असेल तर वांदे होतात. दुसरं मोटिवेशन आज मिळालेलं आहे. आज एका दुसऱ्या व्ह्युअरने, सबस्क्रायबरने मला आज दिलखुश बोलले की, परत बोलले की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. बस हेच पाहिजे, तुमचं सपोर्ट पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे, बस आणि काय नाही. सर एक खडे खडे मार्केट दो ना प्लीज. तोपर्यंत अंडी घेऊया. आता डझन अंडा डोसा. अंडी पण घेऊन टाकली, म्हणजे जिम नंतरची खेप वाचली माझी. म्हणजे अभ्यास करते आणि पर्यंत इकडे वर्कआउट करते. सो गुड मॉर्निंग बोला अरे आपल्या व्ह्युअरला. हा कुठला पेपर आहे आज?
आज कोणता आहे? हा, आज कम्प्युटर.
हे भगवान, पेपर कुठले आहे माहित नाही, पढाई कर रही है. म्हणजे नवीन नवीन डाईटचे चोचले, हळूहळू नवीन नवीन गोष्टी इन्क्लूड होत आहेत. खजूर पहिल्यांदाच खाणार आहे वाटतं मी, असा डायरेक्ट
नाही खाल्लाय?
कधीच नाही. चांगलं असतं ना? हां, मम्मी काढून द्यायला मदत करते मला समजा. 2 काढा फक्त. खजूरमध्ये बी असते हे पण माहित नाही तुम्हाला. हा लांबडी असते, मला माहित नाही, मी पहिल्यांदा खातोय.
एवढी लांबडी असते. खजूर पण माहित नाही तुला?
डाएटसाठी पहिल्यांदा काय काय
अरे खातो पहिल्यांदा ठीक आहे, पण ते पण माहिती नाही.
बिगिनर आहे ना मी, बिगिनर आहे.
केजी क्लास आहे तू. <laughs>
पंचा योगा मोड आणि आज बघ किती एकदम सोफिस्टिकेटेड वाटतंय. काल नुसते येडे चाळे करत होते तिकडे. <laughs> दो खजूर खाके बिल्डर जिम को चला. 360 view of gym. आपला हे दाखवतोय की मी एकटा आहे, पण ट्रायपॉड नाही. सो आज शूट नाही करता येणार. आज आपला चेस्ट डे आहे. चला आधी बॉडीला जरा गरम करूया. 3 मिनिट वॉक, स्पीड असेल 4. झाला वर्कआउट. जय श्रीराम. वो धुमशान पाऊस चालू झालेला आहे. आज रेड अलर्ट सांगितलंय आणि या रेड अलर्टमध्ये मी ऑफिसला जाणार आहे. कारण आमचं असं आहे, जोपर्यंत ऑफिसमधून कम्युनिकेशन येत नाही की घरी राहा, तोपर्यंत घरी राहता येत नाही. आली माझी कराटे किट. नाश्ता झाला का?
हो.
हा नाश्ता झाला?
हो.
काय खाल्लं?
बटाट्याची भाजी, चवळीची भाजी आणि चपाती दोन.
केळं खाल्लं की नाही?
केळं नाही, गोलेटा खाल्ला.
केळं नाही खाल्ला ना?
हा.
हां, व्हेरी गुड. आता मी पहिले नाश्ता, माझी अंडी तयार आहे का बघा, मी केळी घेऊन येतो, फ्रुट्स आणतो. फ्रुट्स काय काय आणायचे?
आण तुम्ही खाते नुसतं हे नका आणू पप्पा, कस्टर्ड ॲपल आणि चिकू नका आणू.
कस्टर्ड ॲपल आणि चिकू नको, मग बनाना आणि ॲपल आणतो. ओके,
तर मला कस्टर्ड ॲपल आणि चिकू नाही आवडत.
नाही आवडत का?
नाही.
ए तो तिकडे फुटबॉल त्या जागी ठेवू नका, असं कोणतरी लात मारून उडून देईल. तुम्हीच फुटबॉल, फुटबॉल नाही तो, वर ठेवा असा कुठेतरी. आधी ओल्ड मॅन बाबाचा नाश्ता देऊया. ओ ओल्ड मॅन फादर, पडणार ते, तुम्ही बसा पहिले खाली. आणि आता माझ्यासाठी मी पहिले फ्रुट्स आणून देतो, मग बसूया नाश्त्याला. भैया हे कितना?
40.
आज पाऊस काय थांबणार नाही दिसतोय. हा लोगो बघताय, हा हा माझ्या अर्टिगाचा आहे, तो काढला मी गाडी देताना. तिची आठवण काहीतरी पाहिजे ना. सो मी घरी आलोय, आता नाश्ता करतोय. मित्रांनो, पप्पाचं गावी जायचं कॅन्सल झालंय कारण सुतक लागलंय.
तर त्याचा देवपूजा करतो ते आता त्या 25चा पाणी येईल ना, मग जायचं 26-27.
ओके, चला आपण आता नाश्ता करूया. 2 केळी, 3 अंडी. हे बघा, हे दिसतंय स्प्राउट्स मेकर मध्ये स्प्राउट्स पण भिजत टाकलेत. त्याचं सलाड, थोडं सलाडसाठी वापरणार, थोडं भाजीसाठी. बघूया किती दिवस कन्सिस्टंट होऊ शकतो ते महत्वाचं आहे, कारण हे आत घालायचं आहे. कारण आमच्या घरी सगळ्या टाईपचं जेवण बनतं. ऑइली बाहेरचं बंद केलंय तरी पोटात जात नाही. मग आता घरचं पण तेल कमी करायला लागेल. वर्कआउट नाही होईल पण फूड पण मॅटर करतं ना. माझे मित्र बोलत असतील, जे बघत असतील, काय नखरे करायला लागलाय, आम्ही जेव्हा सांगत होतो तेव्हा ऐकत नव्हते. ते अक्कल येते, स्वतःला ती अक्कल यावं लागते, कोणी सांगून होत नसतं. थंडेगार दूध. सो हा आहे माझा नाश्ता आजचा. बाबा चलो या खायला. माझी आंघोळ झाली आहे आणि Ovi पण आमची रेडी झालेली आहे पटकन. Ovi, आज कुठला पेपर आहे?
कम्प्युटर.
कम्प्युटर येतं सगळं,
हो, प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल आहे सगळं येतं. How to change font, font, हा फॉन्ट साईज नाही, फॉन्ट.
colour की काय? size. आपल्याला ते म्हणजे ते असतं ना टेक्स्ट, आपल्याला असं सिलेक्ट करायचं.
ते मम्मी देणार आहे परीक्षा. हा तुम्ही बोला.
सिलेक्ट करायचं.
नाही नाही, answer change, answer change. How to open Word.
आपल्याला स्टार्ट बटन मध्ये जायचंय, सर्चवर दाबायचंय, तिथे वर्ड येणार, त्याच्यावर आपल्याला दाबायचंय.
Okay, हां okay. How to save a Word file.
फाईलवर दाबायचं, तिथे सेव्ह ऑप्शन असणार, तिथे दाबायचं.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. मग पहिला आन्सर काय नाही आलं रे तुम्हाला? फॉन्ट चेंज करता नाही येत तुम्हाला? आउट ऑफ 3 2 मार्क्स. बोललो केळं खातो, Ovi उलट ज्ञान शिकवते मला. हा काय?
तर काय लक्षात ठेवा, तुम्ही बोलले ना जाडवा ताकद होईल, पण जाडं होणं ह्याला ताकद नाही म्हणत.
मग झाडं होणं मग काय आहे?
ते जिमला जाणं, कराटेला जाणं, कुठे एक्सरसाइज करणं, योगा करणं, त्याच्याने आपल्याला ताकद येते.
हा हा, आणि खाणं, खायला नको, डाएट नको.
पण बॅलन्स डाएट आपण खाऊ शकतो.
आता मला सांगा, हत्तीमध्ये किती ताकद आहे?
बॅलन्स डाएट मध्ये
हत्तीमध्ये जास्ती ताकद आहे का अजून कुठला प्राणी आहे? गेंडामध्ये जास्ती ताकद आहे. कोणामध्ये ताकद जास्ती आहे?
ऑब्विसली
जो पानगंडा असतो ना, कोणामध्ये?
ऑब्विसली हत्ती.
हत्ती. का हत्तीमध्ये? हत्ती किती केळी खातो माहितीये का?
ती केळी पण नाही खात.
ए हत्ती केळी खातो. मम्मीला विचार, हिला सगळं मम्मीने बोललेलं पडतं. ती बोलती असते. हा मम्मीला विचार, हत्ती केळीच खातो.
केळीच खातो.
गोरिलामध्ये का ताकद असते?
तो केळी खातो.
केळीच खातो म्हणून बोलतो केळी खायची. केळी खाल्ली, ऐका ऐका एक ऐका, केळी खाल्ली पाहिजे.
हे पण तुम्ही
केळीनी एवढी ताकद येते ना, तुम्हाला काय सांगू. आता बाबा पण रोज केळी खातात, कळलं?
की बाबांना आवड आहे केळीची, पण तुम्ही ना ते पिकलेली केळी खाता ना, तुम्हाला उलटी येते, ते पण लक्षात ठेवा.
हा हा, मग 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 कच्ची केळी खातो ना, पण खातोय, अरे
काय खायचं? कच्ची केळी. कच्ची नाही.
पण पिकलेली पण केळी खाता तुम्ही, उलटी करता ते.
खातोय महत्व.
सगळं चांगलं.
ए an apple a day keeps a doctor आहे ना, बनाना कीप्स you stronger, कळलं का? मला ज्ञान नका शिकू ए माकड.
डॉक्टर रोज एक ॲपल डॉक्टरकडे पण जायला नको असं आहे.
असे
माहिती आहे मला.
माहिती आहे.
सगळं माहिती आहे सईला. ओवीला काय माहित नाही असं नाही, सगळं माहिती आहे. सगळं माहिती आहे. आणि मग नंतर ते आणि नंतर हे माहिती मम्मी मम्मी जाते ती.
एक की दोन.
सो आम्ही आता रेडी झालोय, पण आजचा कंटेंट थोडा मी इंटरेस्टिंग करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळी एकदा ओवीला मी एका शब्दाचा अर्थ विचारला होता, समाधान. त्याच्यात तिने रिॲक्शन दिलं होतं आणि ते तुम्हाला आवडलं होतं ऑब्व्हियसली. आज पण एक मोठा शब्द आहे. आता ओवीकडे बाजूलाच उभी आहे, बघते, वेट करतोय, तिला एक्साइटमेंट आहे. या इकडे समोर या. ही बघा आमची प्रिन्सेस इकडे उभी आहे. Ovi, तुम्हाला माहिती आहे ना मागच्या वेळी तुम्हाला एक शब्द विचारलेला, ठीक आहे?
हा, समाधान.
हा, समाधान. ठीक आहे. आता मी एकच शब्द विचारणार आणि त्याचा फक्त अर्थ सांगा तुम्हाला जे माहिती आहे, ठीक आहे? शब्द आहे कर्म.
कर्म, कर्म, काम.
हा, व्हेरी गुड.
काम.
सिम्पल अर्थ आहे काम. हा, ठीक आहे. अजून काय ऐकलंय याच्याबद्दल?
म्हणजे समज.
कर्म या शब्दाबद्दल काय ऐकलंय तुम्ही? असं ऐकलंय कर्म कर फल की चिंता मत कर?
नाही.
नाही ऐकलंय?
नाही.
अजून लहान आहे तुम्ही ना. कर्म म्हणजे बरोबर बोलले, काम. आणि हे जी मी आता फ्रेज म्हटलं ना, कर्म कर फल की चिंता मत कर, जसं की आज तुमची एक्झाम आहे, ठीक आहे, मग ह्याच्यात कर्म काय आहे?
हा. कर्म.
हा.
अभ्यास.
हा, अभ्यास.
अभ्यास.
ॲब्सोल्युटली राईट. तुमचं कर्म काय आहे? अभ्यास करणं. फल की चिंता मत कर म्हणजे काय?
फळ म्हणजे
रिझल्ट.
रिझल्ट. त्याचा रिझल्ट काय? रिझल्टच आहे ऍक्च्युली. आन्सर देऊन टाकलं यांनी. भगवद्गीता ना, भगवद्गीतामध्ये हेच सांगितलंय ऍक्च्युली. पूर्ण भगवद्गीतामध्ये जे श्रीकृष्ण अर्जुनला सांगत असतात, माहिती आहे ना श्रीकृष्ण अर्जुन माहिती आहे ना महाभारत?
महाभारत.
हा, श्रीकृष्ण आणि अर्जुन माहिती आहे ना?
हा, बरोबर. हा, माहिती.
हा, श्रीकृष्ण अर्जुनचे सारथी असतात, ठीक आहे.
हा.
आणि तिकडे त्या रणांगणात मध्ये उभा राहून ते त्यांना सगळं सांगत असतात. भगवद्गीता पूर्ण तिकडे सांगितली गेली आहे, कळलं? तर त्याच्यात मोठा जो एक पार्ट आहे ना, तो कर्मबद्दलच आहे. अर्जुनला ते हेच सांगत राहतात की तुमच्या समोर कोण आहे, मागे कोण आहे, आजूबाजूला कोण आहे, ह्याचा विचार नाही करायचा. तू कोणाशी लढतोय, तू कोणाबद्दल कोणाशी प्रेम करतोय, तुम्ही तुमचं कर्म करत राहायचं. तुमचं कर्म काय आहे?
अभ्यास.
आणि सगळ्यांना प्रेम करणं, सगळ्यांशी नीट बोलणं, ठीक आहे, रेस्पेक्ट, हे तुमचं कर्म आहे. पण परत तुम्हाला कोणतरी लाडू बॉय असं बोलेल, कोणीतरी चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून कर्म करू नका, कळलं? अभ्यास, रिझल्ट चांगला येईल नाही ते तुम्ही अभ्यास जेवढा केला असेल त्याच्यावर आहे, कळलं? तसंच
छोटा एक्झाम्पल देते. लास्ट टाइम तुमचा SS चा परीक्षा होती, बरोबर? आपण गावी गेलो होतो. केलं, खूप मेहनत केली, खूप मेहनत केली. किती मार्क आले SS मध्ये?
40 out of 40.
हा
हा, आणि सायन्सच्या वेळेस तुम्हाला थोडं टंगळ मंगळ केली, कंटाळा येतोय मला, बोर होतोय, केलं होतं ना थोडं टंगळ मंगळ, कमी आले ना.
हा,
कर्म करत राहा, कर्म करणार फळ मिळणार, पण मला हे मिळेल ते मिळेल तसं नाही.
सगळ्यांशी चांगलं वागायचं, आपलं चांगलंपणाचं कर्म ठेवायचं, कळलं? हा, म्हणजे ऑटोमॅटिक तुम्ही सगळ्यांना आवडणार, सगळे तुम्हाला चांगलं मिळणार. ओके, सो हा वर्ड आहे कर्म. ओके, लक्षात राहील? Very good.
मी तुम्हाला एक वर्ड देऊ?
अरे बापरे, अरे उलट रिव्हर्स येते, उनो रिव्हर्स. हा बोला लवकर लवकर, टाइम नाही आपल्याकडे.
नको विचार करू.
सुख.
सुख, माझं सुख तुम्ही आहे. तुम्हाला बघतो ना मी ऑफिसमधून किती पण दमलेलो असतो, काय असतं, किती स्ट्रेस असेल, माझं सुख आहे तुम्ही. तुम्हाला बघितलं, तुमच्याबरोबर टाइम स्पेंड केला, तुम्हाला इरिटेट केलं, त्याच्यात माझं सुख आहे, कळलं? आवडलं आन्सर तुम्हाला? आवडलं आन्सर?
कोणाचा आन्सर आवडलं मला सांग. ऑब्विसली ओवीचा आन्सर माझ्यापेक्षा.
ऑब्विसली पप्पाचाच आन्सर आहे.
अरे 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 रडतो मी. ओवीचा आन्सर खूप चांगला होता असं मला वाटलं. चला आता मी इथपर्यंत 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 अश्रू आले माझे.
का?
मला जवळ घे, माझं सुख आहे ही. आले आले आले. चला ऑफिसला.
भरपूर पडणार आहे, खड्डे भरलेले असतात, हळू या.
कोणाची हळदवाली पट्टी?
नाही ना का तुमची गाडी चालायची पद्धत बघितली मी,
आहे पण
आणि कट मारत जाऊ नको.
एवढ्याच याच्यात तुमचं अशी अशी हँडल काय धक्का लागला पडायला होईल.
नाही, पण हळदवाली पट्टी नाही, हळद नाही लावली.
त्यांना सांगून ठेवला.
कट मारत जाऊ नको.
हा कट कट नाही मारत मी. होय मी गाडी कशी चालवतो?
ए स्टँड
ए हा.
चांगली चालवतो बोलली मी.
काल तुझ्या सांगण्याने गेलो असतो, मेलो नसतो मग.
<laughs>
तुझा तुझा मी ऐकू.
चांगली एकदम फास्ट चालवतो.
मोबाईल चमकेल फील करू नको.
ए ओवीला विचारा मी किती नीट गाडी चालवतो आहे ना,
ओवीला नेतो तेव्हा नीट असतो, तू एकटा जातो तेव्हा.
तेव्हा पण नीट असतो मी.
हा, जरा सावकाश जा.
चला बाय बाय.
घेतला नाही
चला पप्पा.
हा जाऊन भरलाय बघ.
तू? दुसरा डब्बा कुठे ठेवला बॅग?
एकतर त्याच्या चष्मा पण लावलेला, आतमध्ये चष्मा पण लावलाय.
जय शिवराय. शिवराय आहे आपल्यासोबत.
सावकाश जा प्लीज, हजार वेळा सांगितलं, सावकाश.
<laughs> 1001 वेळा सांगितलं तरी मी नीट गाडी चालवतो, मला माहिती. <laughs>
काय
Karma is the word. Okay चला.
मग मी नाही विसरली.
ओवी तुम्ही नवीन हॉर्न नाही बघितला ना? अरे हॉर्न वाजवल्यावर कळेल ना Ovi.
पप्पा सगळं मराठीचं गाणं लाव ना. झिंग झिंग झिंग.
थांब तर याची गाडीमध्ये तो काढू त्या बाजूला.
अरे तू आहे, मी ओळखलंच नाही तुला.
हा नाही ओळखलं?
ब्लॉगिंग चालू केली होतं, चॅनलचं नाव सांग ना.
हो saglachinmarathi, saglachinmarathi. Okay चला एक सबस्क्रायबर अजून वाढला आपला.
लाईट मस्त आहे.
ऐकला का हॉर्न?
लावा. हा, ती इकडे दोन लाईट्स लागायचे ना.
हा अजून आता अंगाला बॉडीला लाईट लावतोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. चला मस्त ना वातावरण मस्त झालंय. पाऊस जोरात पडणार आहे. Ovi उतरा, रेनकोट काढा. घाला बॅग सावकाश. Bye, good day.
Bye, thank you.
Word काय वर्ड? Very good. चला ओवीला सोडलं, आता आपलं कर्म करायला जाऊया ऑफिसमध्ये. हा येस सर. हे बघा saglachinmarathi. हे बघ. Thank you bro, bye bye. Thank you, thank you. चलो बाय.
चला, 3 सबस्क्रायबर वाढले. हळूहळू हळूहळू वाढतंय, ग्रो होतंय आपलं चॅनल. थेंबे थेंबे माझं चॅनल ग्रो होतं, थेंबे थेंबे. काय माहित बरोबर बोललो की नाही, पण जे काय तुम्हाला भावना समजल्या असतील. तर ऑलमोस्ट 6 वर्ष होत आहे. ऍक्च्युली मी मध्ये गॅप टाकला होता, कारण ऑब्व्हियसली गोष्टी मॅनेज होत नव्हत्या. Ovi लहान होती, सगळंच करावं लागत होतं प्रणिता आणि मला. आता प्रणिताची खूप मदत आहे, मम्मी पप्पांची खूप मदत आहे, ज्याच्यामुळे हे सगळं करू शकतो. आता मी आळशी झालेलो किंवा मी दुसरीकडे फोकस करत होतो, ऑफिसमध्ये, करिअरमध्ये फोकस करत होतो, अजूनही करतोय, पण आता थिंग्स मॅनेजेबल आहेत. आणि मेन हेल्थ नीट असली की हे सगळं मॅनेज करता येतं. हां, आणि तेव्हा ॲक्च्युली मी असं म्हणू शकतो की मी खरंच जॉबमध्ये फोकस करत होतो, ज्याचं मला फळही मिळालं माझं काम बघून. आणि ऑब्व्हियसली रिक्वायरमेंट होती म्हणून माझी एक स्पेन ट्रिप यशस्वी झाली तेव्हा, आणि खूप मजा आली. पण तेव्हा पण हे चॅनल होतं, पण तेव्हा मला अक्कल नाही आली किंवा सुचलं नाही. तिकडचं पण स्पेनचं पण कव्हर करता आलं असतं, पण नाही. असतो ना मित्रांनो, आपण एक वेगळ्याच झोनमध्ये असतो, ट्रॅकवर यायला परत वेळ लागतो. आणि I hope मी आता जो ट्रॅक पकडलाय तो मी आज असाच कन्सिस्टंट ठेवीन. बघू डिसिप्लिन आता मला अजून किती पुढे नेतं. खरंच डिसिप्लिन आणि मोटिवेशन दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मोटिवेशन तुम्हाला येतं जातं राहतं, पण डिसिप्लिन असली की सगळं मॅनेजेबल असतं. आणि सध्या मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त डिसिप्लिन राहायचा. माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा अजय देवगण. मी आता बघितलं तुम्ही कसा आला तो? हो, तर मी हे बोलत होतो, आज कदाचित माझंही चॅनल ग्रो झालं असतं चांगल्यापैकी, जर मी माझं कर्म नीट केलं असतं त्या टायमाला, किंवा सगळं नीट मॅनेज केलं असतं, आणि कदाचित आज मला त्याचं चांगलं फळ मिळालं असतं. पण it's okay, never the late. जेव्हा पण चालू केलंय तेव्हापासून शून्यापासून सुरुवात करायची, जिद्द सोडायची नाही. मम्मी पप्पा बोलले साईडने जायचं, तर साईडने चाललं बाबा. फायनली पोचलोय मी नवी मुंबईत, ऑफिस जवळ आहे. बघा ऑफिस. पाऊस बारीक बारीकच होता. शोमी नटची गाडी बघा, ही बघा, ही पहिलीच स्कोडा. कसं जाईल, घासेल.
डिप्पर.
हा हा, ते सोडा, हे बघा.
अरे बा, अच्छा, एक्स्ट्रा लावले का हे? अच्छा, ह्यातच केले, ह्यातच दोन्ही बरं आहे.
हा, thank you baby. पोचलो ऑफिसला. स्टॉमला पार्क केलंय आणि त्याच्यावर तोरण पण घातलंय रेनकोटचं. भरपूर दिवसांनी मला वाटलं पाऊस गेला, चालू झालाय परत. अजून किती वेळ थांबणार आहे काय माहिती. का मेरा लकी दरवाजा आहे, कुठला दरवाजा आहे बघूया. ए, आज लिफ्ट मध्ये मी एकटाच आहे, आज गर्दी कमी आहे भरपूर ऑफिसला. होय.
रेड अलर्ट बोला है तो मुंबई कर बिंदास है और डोंबिवली कर को तो नहीं नहीं. रेड अलर्ट हो कुछ भी हो, हम लोग कितना भी दूर से आएंगे, तैर के आएंगे. मुंबईकर स्पिरिट बोलते इसको.
कोई खुशी होनी चाहिए.
आजचा जेवण करून घेऊया. सलाडपासून स्टार्ट करूया. सलाड, चवळीची भाजी, फ्लावर बटाटा, भात, डाळ, भाकरी आणि कॉर्न आणलेत. कॉर्न संध्याकाळसाठी, बॉईल कॉर्न. माझं जेवण झालं, यांना जेवण घालतो. पाऊस पण थांबला. काय पाऊस, रेड अलर्ट कुठे दिसतच नाही. भरपूर काम केलं. आता हा माझा इव्हनिंग स्नॅक्स आहे, बघू शकता, बॉइल्ड कॉर्न. हा कांदा कुठून आला बघताय? हा बघा इकडून, इथून कांदा आलाय. बाहेर पाऊस थांबलाय, पण इकडे आतमध्ये थंडगार करून ठेवलंय सगळं. ओके, आता वाजले आहेत 7:45, 8 वाजता मीटिंग आहे. सो आता आजच्या दिवसाचं डाएट यांनीच संपवत आहे. लगेच घरी जाऊन काय खायला नको. किती वेळ कोडवर काम करत होतो, येतच नव्हता बरोबर. आत्ता कुठं झाला. थोडा एक ब्रेक गरजेची असते ना, गरज ब्रेकची एक गरज असते ॲक्च्युली अशा वेळी, जेव्हा तुमचं एक काम अडकलेलं असेल, कंटिन्यू तुम्हाला होत नसेल तर. आता झालं. चला, आमचा दिवस संपलेला आहे. आज काम झालं, मजा झाली, हसणं झालं, खेळणं झालं. आता जाऊया घरी. पाऊस थांबलाय, मला रेनकोट घालायची बिलकुल इच्छा नाहीये. आज पहिल्यांदा ऑफिशियली हायवेला लाईट्स टेस्ट होणार आहे. ये गणपती बाप्पा मोरया. तर फायनली मी घरी पोहोचलोय आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. पण हो, आजचा मेसेज आणि इम्पॉर्टंट वर्ड विसरू नका. कर्म कर्म करत राहा, ओके, आणि फळची चिंता करू नका. चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर थांबा एक मिनिट, बटन दाखवतो तर. हा, तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.